बातमी आहे कंबोज यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात फडणवीस यांचा मोठा यांच्या विरोधात मोठा कट केला जातोय असा आरोप कंबोज यांनी केलेला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात मोठा कट केला जातो आहे असा आरोप कंबोज यांच्याकडून करण्यात आलाय. लवकरच या संदर्भात गौप्यस्फोट होणार. कटामध्ये राष्ट्रवादीच्या महिला नेत्यांचा समावेश असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे कंबोज यांचा नेमका रोख कुणाकडे आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, कंबोज यांनी हा एक मोठा गौप्यस्फोट केलेला आहे, एक मोठा आरोप केलेला आहे की फडणवीसांविरोधात मोठा कट रचला जातोय असा त्यांचा आरोप आहे. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच आपण बघितलं तर भाजपचे नेते मोहित कंबोज यांनी ट्विटच्या माध्यमातून ट्विट केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की देवेंद्र फडणवीसांविरोधात मोठा कट रचल्याचा आरोप या ट्विटच्या माध्यमातून आपण बघितलं तर मोहित कंबोज यांनी केलेला आहे. लवकरच मोहित कंबोज गौप्यस्फोट हे करणार आहेत आणि आपण बघितलं तर देवेंद्र फडणवीसांविरोधात मोठा कट हा रचला गेला होता. त्यामध्ये शिव म्हणजे उबाठा गटा उबाठा गटाकडनं आणि शरद पवार गटाकडनं हा कट रचला गेल्याचा मोहित कंबोज यांनी सांगितलेलं आहे.
मात्र मनोज, आता असं म्हणणं आहे राष्ट्रवादीच्या महिला नेत्यांचा यामध्ये समावेश असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येतंय.
आणि आपण
नेमका रोख कुणाकडे?
नक्कीच आपण बघितलं तर देवेंद्र फडणवीस यांच्यावरती मोठा कट रचल्याचा आरोप उबाठा गट आणि शरद पवार गटाकडे आणि शरद पवारच्या महिला नेत्या आहेत त्यांच्याकडे हा मोहित कंबोज यांनी इशारा दिलेला आहे. ट्विटच्या माध्यमातून मोहित कंबोज यांनी हा इशारा दिलेला आहे आणि लवकरच मोहित कंबोज हा मोठा गौप्यस्फोट करणार आहेत. आणि आपण बघितलं तर जेव्हा जेव्हा महाविकास आघाडीची सत्ता होती त्यावेळी हा कट रचला गेल्याचा माहिती मिळत आहे. आणि आपण बघितलं तर त्यामध्ये आता मोहित कंबोज यांनी ट्विट केलेलं आहे, त्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिलांचा समावेश असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आपण बघितलं तर म्हणजे आज मोहित कंबोज हे ट्विटच्या माध्यमातून पुन्हा आता गौप्यस्फोट करणार, पण हा गौप्यस्फोट कधी करतात हे पाहणं गरजेचं आहे.
पण नेमकं काय फडणवीसांसंदर्भात कशा पद्धतीने कट केला जातो या संदर्भात काही बोललेत का?
नक्कीच आपण बघितलं तर जेव्हा महाविकास आघाडी म्हणजे उबाठा गटाचे नेते उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा फडणवीसांवरती आपण बघितलं तर जेलमध्ये म्हणजे जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न हा करण्यात आलेला होता. पण आपण बघितलं तर यामध्ये शरद पवार गटाकडनं आणि उबाठा गटाकडनं मोठा आपण बघितलं तर मोठा गंभीर आरोप हा करण्यात आलेला होता. आणि त्यावरती आपण बघितलं तर आता मोहित कंबोज यांनी ट्विटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की यामध्ये शरद पवार गटांच्या महिलांचा देखील समावेश आहे आणि आपण बघितलं तर हा लवकर गौप्यस्फोट हा मोहित कंबोज हे करणार आहे.
जी जी धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.